धाराशिव-तुळजापूर रेल्वेमार्गाचे 25% काम पूर्णत्वाकडे. राष्ट्रीय महामार्गावर असणारा सर्वात मोठा 106 मीटर लांबीचा पूल. आमदार राणाजगजितसिंह पाटील यांची माहिती. धाराशिव-तुळजापूर-सोलापूर रेल्वेमार्गाच्या कामाला आता मोठी गती आली आहे. धाराशिव-तुळजापूर या पहिल्या टप्प्यातील 30 किलोमीटर कामापैकी साधारणपणे 8 किलोमीटर अंतराचे काम मोठ्या वेगात सुरू आहे. जवळपास 25% काम पूर्णत्वाकडे आलं असून या मार्गावर एकूण लहान मोठे एकूण 50 पूल असणार आहेत. त्यापैकी सोलापूर-धुळे राष्ट्रीय महामार्गावर 106 मीटर लांबीचा सर्वात मोठा पूल साकारला जाणार असल्याची माहिती आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. धाराशिव-तुळजापूर-सोलापूर रेल्वे मार्गाच्या पहिल्या टप्प्यातील 25% काम पूर्णत्वाच्या दिशेनं आलं आहे. सध्या 3 टप्प्यात काम सुरू आहे. त्यानुसार खोदकाम, भराव आणि पुलांच्या कामांना हाती घेण्यात आलेलं आहे. धाराशिव ते तुळजापूर या 30 किलोमीटर अंतरावर एकूण 17 मोठे पूल असणार आहेत, तर 33 छोटे पूल साकारले जाणार आहेत. एकूण 50 छोटे मोठे पूल 30 किलोमीटर अंतरावर आहेत. त्यात रेल्वे स्थानकाजवळ सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर 106 मीटर लांबीचा सर्वात मोठा पूल उभारण्यात येणार आहे. या पुलाच्या नकाशाचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. पहिल्या टप्प्यातील 30 किलोमीटरवरच्या ब्रॉडगेज रेल्वे मार्गासाठी 544 कोटी रुपयांचा निधी खर्च केला जाणार आहे. या मार्गावरील अन्य पुलांच्या कामांना डिसेंबर महिन्यात पहिल्या आठवड्यात हाती घेतलं जाणार आहे, असं आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी सांगितलं आहे. उपळा ते सांजा आणि पुढे पळसवाडीपर्यंत साधारणपणे 8 किलोमीटरपेक्षा अधिक अंतराचे खोदकाम आणि भरावाचे काम पूर्णत्वाच्या टप्प्यात आलं आहे. त्यामुळे ठरवलेल्या उद्दिष्टाप्रमाणे 2 वर्षांच्या आत रेल्वे मार्ग तुळजाभवानी देवीच्या तीर्थक्षेत्रापर्यंत पोहोचेल असा विश्वास आमदार पाटील यांनी व्यक्त केला आहे. सोलापूर तुळजापूर धाराशिव या एकूण 84 किलोमीटर लांबीच्या रेल्वे मार्गाचे 3 टप्पे करण्यात आले आहेत. त्यात धाराशिव जिल्ह्यातील कामाचे 2 स्वतंत्र टप्पे केले आहेत. या रेल्वे मार्गावर एकूण 110 पूल आणि 3 मोठे उड्डाणपूल असणार आहेत. सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील 32 गावांमधील 1375 एकर जमीन त्यासाठी भूसंपादित करण्यात आली आहे. संपादित जमिनीच्या वाढीव मावेजासाठी दोन्ही जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांची लवाद अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. धाराशिव तुळजापूर या 30 किलोमीटर रेल्वे मार्गावर 3 नवीन रेल्वे स्थानके उभारली जाणार आहेत. धाराशिव ते सांजा या 10 किलोमीटर अंतरावर सांजा येथे पहिले रेल्वे स्थानक असणार आहे. सांजा ते वडगाव या 12 किलोमीटर अंतराच्या टप्प्यावर दुसरे रेल्वे स्थानक, तर वडगाव ते तुळजापूर या 8 किलोमीटर अंतरावर तिसरे स्थानक उभारले जाणार आहे. या रेल्वे मार्गावर एकूण 4 स्थानके असणार आहेत. त्यात धाराशिव येथील सध्या अस्तित्वात असलेल्या मुख्य रेल्वे स्थानकाचा समावेश आहे. मुख्य रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकासासाठी नुकतेच नरेंद्र मोदी यांच्या सरकारने 21 कोटी रुपयांचा निधी सुपूर्द केला असल्याचं आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी सांगितलं आहे. सध्या खोदकाम आणि भरावाचं काम वेगात सुरू आहे. नियोजित उद्दिष्टानुसार युद्धपातळीवर काम सुरू असल्याने पुढील आठवड्यापासून या मार्गावरील पुलाच्या कामांना सुरुवात होणार आहे. भरावानंतर ब्लँकेटिंग, त्यानंतर बलास म्हणजेच खडी अंथरण्याचं कामही हाती घेतलं जाणार आहे. ते पूर्ण होताच स्लीपरच्या कामाला सुरुवात होईल. स्लीपरचे काम जसजसे पुढे जाईल तसतसे रेल्वेची मुख्य पटरी अंथरण्याचं काम हाती घेतलं जाणार आहे, अशी माहिती आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी दिली आहे.